या वर्षीच्या हिवाळ्यात भारताला ला निनाचा तडाखा बसू शकतो आणि त्यामुळे उत्तर भारतात प्रचंड थंडी पडेल असं तज्ज्ञ सांगतायत. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत ला निना म्हणजे काय, त्यामुळे भारतात थंडी का वाढते, कोणते भाग जास्त प्रभावित होतील, शेतकऱ्यांवर आणि पिकांवर काय परिणाम होईल आणि एल निनो आणि ला निना हे शब्द आले तरी कुठून. चला तर मग सोप्या भाषेत समजून घेऊया. ला निना म्हणजे साधं सांगायचं तर पॅसिफिक महासागरातलं पाणी सामान्यापेक्षा जास्त थंड होणं. या समुद्राच्या पाण्यातला हा बदल जगभराच्या हवामानावर परिणाम करतो. समुद्र थंड झालं की वारे बदलतात, त्यांना पाऊस, थंडी, उष्णता सगळ्याच पॅटर्नमध्ये बदल होतो. ला निना हा खरं तर एल निनोचा विरुद्ध भाऊ. एल निनो गरम पाणी, ला निना थंड पाणी, दोघांना मिळून म्हणतात ENSO म्हणजेच एल निनो सदर्न ऑसिलेशन. हवामान संशोधन केंद्रातील तज्ज्ञांच्या मतानुसार या वर्षाच्या शेवटी ला निना येण्याची शक्यता आहे. अमेरिकेच्या हवामान विभागाने आणि वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशनने 50% ते 70% पर्यंतची शक्यता वर्तवली आहे. मात्र 100% नाही. पण ला निनाचा वॉच सुरू झालाय आणि जर आलाच तर त्याचा फटका भारताला बसू शकतो. ला निना आल्यावर वातावरणात मोठे बदल होतात. वारे वाहण्याची दिशा आणि पाऊस पडण्याची पद्धतीत बदल जाणवतो. भारतामध्ये हिवाळ्यात वेस्टर्न डिस्टर्बन्स नावाचे वारे येतात. हे वारे पाऊस व हिमवृष्टी आणतात. ला निना झालं की हे वारे अधिक वेगाने वाहतात, त्यामुळेच उत्तरेकडच्या राज्यात थंडीची लाट वाढते. यावर्षी पंजाब, हरियाणा, दिल्ली NCR, Uttar Pradesh, Himachal, Jammu Kashmir या सगळ्या भागांमध्ये सामान्यापेक्षा जास्त थंडी पडेल अशी शक्यता आहे. अचूक तापमान सांगता येणार नाही, मात्र अंदाज असं सांगतो की हवामान सरासरीपेक्षा खूप थंड होऊ शकतं. काही दिवस सलग गोठवणारी थंडी पडू शकते. रात्री तापमान शून्याजवळ पोहोचू शकते. उत्तरेत जास्त बर्फवृष्टी होईल अशा परिस्थितीची शक्यता आहे. तज्ज्ञ म्हणतात गेल्या काही वर्षातला हा सर्वात थंड हिवाळा ठरू शकतो. एल निनो आणि ला निना हे नाव पहिल्यांदा दक्षिण अमेरिकेतल्या पेरू आणि इक्वेडोर किनाऱ्यावर वापरले गेले. क्रिसमसच्या सुमारास जेव्हा समुद्र पाणी जास्त गरम व्हायचं तेव्हा लोक त्याला एल निनो म्हणजे ख्रिस्त बालक म्हणायचे. त्याच्या उलट जेव्हा पाणी खूप थंड व्हायचं तेव्हा वैज्ञानिकांनी त्याला नाव दिलं ला निना म्हणजे लहान मुलगी. आज जगभराचे हवामानशास्त्रज्ञ हे दोन शब्द वापरून अंदाज वर्तवतात. उत्तर भारतातील पंजाब, हरियाणा, दिल्ली, NCR, UP, Himachal, Jammu काश्मीरमध्ये जास्त थंडी आणि बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे. पूर्व भारतातील बंगाल, ओडिसा, ईशान्येच्या राज्यातील काही भागात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे.
पश्चिम भारतातील राजस्थान, गुजरात या ठिकाणी कोरडा हिवाळा असल्याची शक्यता आहे. दक्षिण भारतावर याचा मोठा फरक पडणार नाही, पण थोडा हलका परिणाम जाणवू शकतो. भारतामध्ये हिवाळ्यातील रब्बी पिकं जसं गहू, मोहरी, हरभरा ही थंडीवर अवलंबून असतात. मध्यम थंडी या पिकांसाठी चांगली असते, पण जास्त थंडी किंवा दव पडलं तर पिकं खराब करू शकतात. म्हणून जर ला निना आला तर रब्बी पिकांना धोका संभवतो. ICAR आणि शेती विभागांनी शेतकऱ्यांना आगाऊ सूचना दिलेल्या आहेत. त्यामध्ये पिकांना दवापासून वाचवण्यासाठी पिकांना झाकून ठेवणे गरजेचे आहे. पिकांच्या लागवडीचा वेळ थोडा पुढे ढकलला पाहिजे. थंडीमुळे आणि व्यवस्थापन काळजीपूर्वक करणे गरजेचे आहे. लोकांना उबदार कपडे वापरावे लागतील आणि आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. शेतकऱ्यांना ICAR आणि हवामान खात्याच्या सूचना पाळणे गरजेचे आहे. सर्वसामान्य जनतेने हवामान विभागाचे अपडेट्स नियमित पाहावे. तर थोडक्यात काय, यावर्षी आपल्या राज्यात थंडी अधिक पडण्याची शक्यता आहे. हवामान खात्याच्या अंदाजात अनिश्चितता असते, पण तशी तयारी ठेवणं नेहमीच शहाणपणाचं असणार आहे. त्यामुळेच या वर्षीच्या हिवाळ्यात स्वतःची काळजी घ्या. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?